तासी या गोपिकाच्या शोकासी न पहावे मजसी. आणि एका जनार्दनी रथ गेला निघोनी. आता रथ निघून गेला आणि रथ निघून गेल्याच्या नंतर आता अगोदर रथ दिसू लागला, रथाचे घोडे दिसू लागले. आता रथ पुढे गेल्याच्या नंतर त्या रथाचा आकार लहान झाला का? अंतर भरपूर गेला ना. आणखी पुढे गेल्याच्या नंतर पुन्हा काड्याच्या डब्बी एवढा रथ दिसू लागला. आणखी पुढे गेल्याच्या नंतर त्याच्यापेक्षा बारीक रथ दिसू लागला. आणि पुन्हा तर रथ दिसायचाच बंद झाला. पुन्हा नुसती धुळच दिसू लागली. पुन्हा धूळ ही दिसायची बंद झाली. आणि मग मात्र सगळ्या गोपिकांनी शोक केला, निर्णय घेतला, आता चला आपल्या घराकडे. आता पुढली कथा सुरुवात होते. त्या कृष्णाच्या भगवंत काही गोपाळ असतील, नंदबाबा असतील, तिकडे निघून गेले होते. गोपिकांचा शोक इकडला. तिकडं गेल्याच्या नंतर रस्त्यामध्ये वेगवेगळे असणारे दैत्य आले. मथुरेमध्ये रथ गेला. आक्रूजी रथाच्या खाली उतरले आणि सांगितलं, देवा एक काम करा, सुरुवातीला तुम्ही माझ्या घरी जेवण्याकरता चला. त्यावेळेला देवानं सांगितलं, अगोदर मामाला मारतो आणि मामाला मारल्याच्या नंतर तुझ्या घरी जेवण्याकरता पुन्हा येतो, वेळ कमी आहे. तेवढ्याच वेळामध्ये मथुरेमध्ये गोपाळा आणि श्रीकृष्ण भगवंत फिरू लागले. कुणाची चड्डी फाटलेली, कुणाची बनियन फाटलेली. पोरं कुणाचे आहेत ते? गवळ्याचे लेकरं आहेत, गवळ्याचे, शेतामध्ये राहणारे आणि गरिबाचे लेकरं. अंगावरचे कपडे फाटलेले, कुणाच्या कपड्याला इस्त्री नको ना कुणाला टोपी बरोबर नसो. तुम्ही आणखी लक्षात ठेवा, ज्याचे कपडे चांगले तो माणूस श्रीमंत, असा लोकांचा गैरसमज आहे बरं का. हा, लोक तुमची प्रॉपर्टी कुणी बघत नाही, पण ज्याची वेशभूषा चांगली तो माणूस श्रीमंत. देवानं काय केलं, सगळ्या गोपाळाकडे पाहिलं. देवाला कीव आली, अरे माझे गोपाळ आणि यांच्या अंगावर बनेल नाही, कपडे बरोबर नाही, आणि मी यांचा तर राजा आहे, मला शोभतं का हे? तेवढ्याच वेळामध्ये एक असणारा धोबी आला. धोबी कपडे वगैरे धुवून इस्त्री वगैरे करून त्या ठिकाणी आलेला होता. त्याला अडवलं देवानं. अरे काय आहे या गटुड्यामध्ये? सांगितलं कपडे आहेत. कुणाचे? कंसाच्या महलामधले कपडे आहेत. खाली ठेव. तो ठेवत नव्हता. गटुडा सोड, सोडत नव्हता. देवानं एक कानाखाली आवाज काढला आणि त्याला सांगितलं आता निघून जातो. देवाचा कानाखाली आवाज म्हटल्यानंतर विषय बोलायचाच नाही. गटुडं खाली टाकलं, निघून गेला. आता मुलांना सांगितलं, आता हे गटुड्याची गाठ सोडा. सोडली गाठ. आणि प्रत्येक जणानं याच्यामधला एक एक ड्रेस घ्यायचा आणि आपल्या अंगावर परिधान करायचा. पण कपडे असे होते महाराज, कोणत्याला कपडा लहान व्हायचा तर कोणत्याला मोठा व्हायचा. ते काही मापाचे कपडे होते का? देवानं सांगितलं आता एक काम केलं पाहिजे, आता शिंप्याकडे जायला पाहिजे. शिंपी म्हणजे कोण? टेलर हो. तिथं गेले, शिंप्याला टेलरला सांगितलं एवढे कपडे आमचे बरोबर करून दे. महाराज कपडे बरोबर करून देण्याकरता सुरुवात केली, कपडे बरोबर झाले आणि शेवटी प्रश्न विचारला, किती झालं बिल? श्रीकृष्ण भगवंत त्या शिंप्याला टेलरला विचारतो, किती झालं बिल? त्या शिंप्यानं हात जोडून सांगितलं, देवा पैसा दिलेला पुरत नाही, पैसा जर दिला ना तर तो पुरत नाही, पण एक काम करा, तुमचा आशीर्वाद जर लाभला ना तर पिढानपिढी तो आशीर्वाद राहील, असा एखादा आशीर्वाद द्या मला, तुमचे पैसे मला नको. त्या शिंप्याला टेलरला श्रीकृष्ण भगवंतांनी द्वापार युगामध्ये आशीर्वाद दिला, पैसे दिले नाहीत त्याला. सांगितलं इथून पुढल्या कालावधीमध्ये कपड्याची किंमत कमी होईल, कपड्याची किंमत कमी होईल, पण तुझी जी शिलाई आहे ना ते वाढतच जाणार. आता तुम्ही जा दुकानामध्ये, कपडा 15 रुपये मीटरचा मिळेल, पण शिलाई मात्र 1000 रुपयेच द्यावी लागेल. कपड्याशी त्याला काही घेणं देणं नाही. तो आशीर्वाद दिलेला आहे पुन्हा श्रीकृष्ण भगवंतांनी. लगेच कपडे घातले, कपडे व्यवस्थित दिसू लागले. पण कसं आहे, त्यांनी कधी व्यवस्थित आंघोळ नाही केलेली, कधी काही साबण व्यवस्थित लावलेलं नाही, काही नाही. त्यांच्या अंगाचा घुरट असणारा वास येऊ लागला. देवानं निर्णय घेतला, अरे आंघोळ्या तरी नीट व्यवस्थित करजा रे. <laughs> त्यांनी सांगितलं, देवा काम धंदा एवढा ना, आता सुद्धा काही माणसं असतात बरं का, ते जर कुठं बसले तर त्यांचे 5 फूट जागा सोडून आपल्याला बसावं लागतं का? बरोबर व्यवस्थित आंघोळ करत नाहीत, स्वच्छता कुठली असणारी नाही किंवा काही नाही. देवानं निर्णय घेतला, आता हे कंसाच्या सभेत जाणार आहेत आणि मी यांचा राजा आहे, यांच्या अंगाचा वास जर येऊ लागला तर लोक मला हसतील. तेवढ्याच वेळामध्ये कुब्जा चंदनाचा असणारा लेप घेऊन त्या ठिकाणी वाटीमध्ये येऊ लागली आणि सगळे लोक तिला त्या काळामध्ये कुबडी म्हणायचे, कुब्जा म्हणायचे. पण देवानं तिला रस्त्यामध्ये अडवलं आणि तिला एकच शब्द वापरला, सुंदरी. तिनं थांबली जाग्यावर आणि प्रश्न विचारला, देवा आजपर्यंत लोक कुबडी म्हणत होते, मला त्याचं काही वाटलं नाही का, मी कुबडीच आहे. कोणी लोक मला कुब्जा म्हणत होते, त्याचंही मला काही वाटलं नाही, माझा शरीराचा भाग कुरूप आहे. पण मला सगळ्यात जास्त आज शरम वाटते की तुम्ही मला सुंदरी म्हणता. एखादं काळं माणूस असावं, नकटा असावं, कुठला अवयव बरोबर नसावं, त्याला म्हणावं काय तुम्ही सुंदर दिसता हो, त्याला जरा शरम वाटते. खरंच मस्करी करावी पण एवढी करू नये बरं का. हां, कुब्जेला वाईट वाटलं आणि हात जोडले, देवा जगतानं बोलावं याच्यामध्ये मला काही कौतुक वाटत नाही, पण तुम्ही माझी मस्करी निंदा करावी याच्याबद्दल मला फार वाईट वाटतं. देवानं एकच उत्तर दिलं, कुब्जा, सगळे लोक तुझा शरीराचा वरचा भाग पाहतात, सगळे लोक शरीराचा वरचा भाग पाहतात, पण मी तुझं अंतकरण पाहतो, ते अंतकरण सुंदर आहे म्हणून मी तुला सुंदरी म्हटलो. मग देवा आता काय निर्णय? काही नाही, माझा एक नियम असतो, अगोदर भक्ताकडून काहीतरी घेतो आणि मग मी भक्ताला देतो. मग देवा माझ्याजवळ देण्याकरता काय आहे? काही नाही, तुझ्या हातामध्ये जे चंदन आहे ना, तेवढं चंदन माझ्या गोपाळाला माझ्या शरीराला लाव. तिनं सांगितलं या चंदनावर कंसाचा अधिकार आहे. सांगितलं आतापर्यंत होता, आता नाही. काय केलं? श्रीकृष्ण भगवंताच्या शरीराला ते चंदन लावलं, ती उटी लावली, गोपाळांना लावली. देवानं एका मिनिटामध्ये आपले दोन पावलं तिच्या पायावर ठेवले. दोन हाताने तिचा असणारा जो काही हनवटीचा भाग होता मुखाच्या खालचा असा वर उचलला, एका मिनिटामध्ये कुबड दुरुस्त. आता देवांगनासारखी ती कुब्जा दिसू लागली. मनामध्ये विकार आला, कुब्जा म्हणे हरी चला माझे घरी अन सुमने ही वरी शृंगारिले. देवानं सांगितलं आज नाही, कंस मामाला मारल्याच्या नंतर. पुढे गेले, कुवलया पिंड नावाचा हत्ती माहूत, तिथं असणार त्या हत्तीसोबत युद्ध, त्याचा असणारा दात काढला, खांद्यावर टाकला, रक्तबंबाळ असणारं शरीर, जसा अंगावर गुलाल पडलेला आहे अशा अवस्थेमध्ये त्या यज्ञभूमीच्या ठिकाणी गेले. तिथं काही चार मल्ल ठेवलेले होते, चानूर, मुष्टिक असे असणारे मल्ल, त्यांच्यासोबत त्या ठिकाणी असणारी झोंबी म्हणा, कुस्ती म्हणा खेळली, त्यांचा वध करून टाकला. पुन्हा कंसानं आज्ञा दिली, याला आता सोडू नका, आता जर याला सोडून दिलं तर पुन्हा हा कधी मरू शकणार नाही, त्याला पकडा. देवानं तिथूनच उड्डाण केलं. जिथं उंच सिंहासनावर कंस बसलेला होता तिथं जाऊन युद्ध खेळण्याकरता सुरुवात केली. आणि श्रीकृष्ण भगवंतानं एकच ठोसा त्या कंसाच्या डोक्यामध्ये मारला. तेवढ्याच कालावधीमध्ये कंसाचा असणारा अंत झाला आणि त्याच्या हृदयामधली असणारी जी काही ज्योत होती शरीरामधली निघाली आणि श्रीकृष्ण भगवंताच्या हृदयामध्ये जाऊन थांबली. त्याचं कारण एक आहे, देवाला भक्तियुक्त अंतकरणानं अभंग बोला तरी देव तुमचं कल्याणच करील. आणि देवाला रात्रंदिवस शिव्या देत राहा, देवानं आमचं वाईट केलं म्हणून, तरी देव तुमचा उद्धारच करणार. पण एक आहे, निंदा किंवा स्तुती करावी देवाची आणि कीर्ती मानवाची वर्णू नये. आता ज्या वेळेला वसुदेव आणि देवकी मातेला सोडवण्यात आलं, कारागृहाच्या बाहेर काढलं आणि श्रीकृष्ण भगवंताची आणि त्यांची भेट झाली. पुन्हा शाळेमध्ये पाठवलं, सांदीपनी ऋषीच्या आश्रमामध्ये विद्या घेतली. विद्या घेतल्याच्या नंतर एकच मागणी मागितली, माझा असणारा मुलगा परत आणून द्या. त्यांचा मुलगा परत आणून दिला. पुढं जरासंधासोबत असणारी युद्धाची भूमिका आणि जरासंधासोबत युद्ध खेळलं. 17 वेळेला जरासंध असणारा त्या ठिकाणी भूमिका सांगितलेली आहे. द्वारकेची असणारी निर्मिती, कालयवनाचा असणारा त्या ठिकाणी भस्म करण्याची भूमिका, मुचकुंदाची असणारी कथा, त्याचा असणारा उद्धार केला. पुढं द्वारकेमध्ये परत.